जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची बैठक गुरुवारी घेण्यात येणार होती. ही बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. मात्र ही बैठक का पुढे ढकलण्यात आली याचं उत्तर देण्यास जिल्हा परिषद टाळाटाळ करीत आहे.
जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची बैठक गुरुवारी घेण्यात येणार होती, परंतु ती पुढे ढकलण्यात आली आहे. स्थायी समितीची बैठक पुढे का ढकलण्यात आली यासंबंधी विचारणा केली असता जिल्हा परिषदेचे पदाधिकारी समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. गुरुवारी होणाऱ्या स्थायी समितीच्या बैठकीमध्ये वाहनतळाच्या निविदा मान्यतेच्या प्रस्तावासह अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर स्थायी समितीत चर्चा होणार होती, परंतु स्थायी समितीची बैठक पुढे ढकलण्यात आल्यामुळे ही चर्चा होऊ शकली नाही.
Twenty-nine seconds.